नमस्कार मित्रांनो, आज आलतो आपल्या रानात. बघा, आपलं सुंदर छान असं पीक सोयाबीनचं उगवलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, पूर्ण सोयाबीन उगवलं आहे, दिसतंय का व्हिडिओमध्ये बघा. आणि आता थोडी पावसाची रिमझिम सुरुवात झाली आहे. हे बघा, थेंब पडतात हातावर, दिसतंय. आणि हे थोडं पाणी साचलं आहे आपल्या वावरात. अतिशय सुंदर असं सोयाबीनचं पीक आलेलं आहे. आणि यंदा काय भाव असणार आहे काय माहीत, <laughs> पण लावलेला जो खर्च आहे तो निघाला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि शेतकरी हा आपल्या जगाचा पोशिंदा मानला जातो, पण तोच जर सुखी नसेल किंवा त्याच्या कापसाला किंवा त्याच्या पिकाला योग्य भाव जर मिळाला नाही तर अतिशय बिकट परिस्थिती त्याच्यावरती येते आणि शेतकरी हातबल होतो आणि मग आत्महत्येचं प्रमाण वाढतं. त्यामुळे जे काही आता आपल्या शेतामध्ये पिके आहेत त्यांना योग्य भाव मिळावा आणि योग्य त्याने जे पीक पेरलं आहे त्याचा मोबदला त्याच्या खिशामध्ये पडला पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. आणि बघा, हे जर सर्व झालं तर तो त्याला म्हणजे प्रॉफिट होईल. प्रॉफिट झाला तर तो अत्यंत सुख आणि समाधानी जीवन आपलं जगेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आणि असेच आपले व्हिडिओ बघण्यासाठी रोज आपल्या चॅनलवरती व्हिजिट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.